भारत आणि पाकिस्तानमधल्या 4 दिवसांच्या तणावानंतर शनिवारी युद्धबंदीची घोषणा करण्यात आली. यानंतर आता पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी रविवारी एक मोठं विधान केलंय. भविष्यात भारतासोबत चर्चा झाली तर काश्मीर, सिंधू पाणी करार आणि दहशतवादासारखे प्रमुख मुद्दे उपस्थित करू, असं आसिफ यांनी म्हटलंय. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत आसिफ म्हणाले की आम्ही युद्धबंदीचं पालन करू, मात्र भविष्यात भारतासोबत चर्चा झाल्यावर काश्मीर, सिंधू पाणी करार आणि दहशतवाद या 3 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. विशेष म्हणजे या मुद्द्यांवर यापूर्वी अनेकदा भारताची पाकिस्तानसोबत चर्चा झाली आहे, पण पाकिस्तान नेहमीच भारताचा विश्वासघात करत आलाय. भारतासोबतच्या दीर्घकाळापासून सुरू असलेल्या वादग्रस्त मुद्द्यांचा ते त्यांच्या मुलाखतीत संदर्भ देत होते, ज्यावर यापूर्वी अनेक वेळा चर्चा झाली होती, पण कोणताही निर्णायक निकाल लागला नव्हता. पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांचं हे विधान अशावेळी आलंय जेव्हा भारत आणि पाकिस्तानने युद्धबंदी जाहीर करून सर्व लष्करी कारवाया तात्काळ थांबवण्यावर सहमती दर्शवली आहे. जर ही युद्धबंदी कायमस्वरूपी शांततेच्या दिशेने पहिलं पाऊल ठरली तर ती एक सकारात्मक संकेत मानली जाईल, असं पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी असंही म्हटलंय की आत्ताच काही सांगणं हे घाईचं ठरेल. आता पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांचं असं जरी म्हटलं असलं तरी या साऱ्या प्रकरणात पुढे काय होऊ शकतं, सोमवारी काय होऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भारताने 14 मे पर्यंत बंद ठेवलेले 32 विमानतळं उघडण्याबाबत अद्यापही कुठला निर्णय घेतलेला नाही. दोन्ही देशांचे लष्करी संचालन महासंचालक म्हणजे DGMO 12 मेला दुपारी 12 वाजता पुन्हा एकदा संवाद साधणार आहेत. यावेळी पुढील पावलं काय उचलायची यावर चर्चा होईल. सिंधू जल कराराची स्थगिती अद्याप भारताने उठवलेली नाही. तसंच दोन्ही देशात सध्या व्यापारही होणार नाहीये. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देण्याबाबतही भारताने काही निर्णय शनिवारी जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे जेव्हा 12 तारखेला द्विपक्षीय चर्चा होईल तेव्हा या साऱ्या मुद्द्यांवर पाकिस्तानकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहण्यासारखं असणार आहे. शिवाय पाकिस्तानचे पंतप्रधान यांनी सुद्धा कालच्या सीज फायरच्या व्हायोलेशन नंतर प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या प्रतिक्रियेत ते म्हणाले की भारताने युद्ध लादलं, आमचा विजय झाला, असा अजब दावा पाकचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केला. राष्ट्राला उद्देशून केलेल्या भाषणात ते म्हणाले की आम्हाला शस्त्रसंधी हवी आहे. भारताने लष्करी तळांवर थेट हल्ला करून अत्यावश्यक शस्त्रसाठा उद्ध्वस्त केलाय. ही थेट युद्ध छेडल्यासारखी कृती आहे, असा आरोप त्यांनी केलाय. लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांचं नेतृत्व संकटाच्या काळात निर्णायक ठरल्याचं कौतुक त्यांनी केलंय. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांचे युद्धविरामासाठी आभार मानलेत. सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, तुर्कस्तान, कतार, ब्रिटन आणि संयुक्त राष्ट्रांनी पाकिस्तानला संकटाच्या वेळी साथ दिली.
चीन पाकिस्तानचा खरा मित्र आहे. गेली 78 वर्ष त्यांचा अढळ पाठिंबा आम्हाला लाभलेला आहे, असंही शहबाज शरीफ म्हणालेले आहेत. त्यामुळे एकीकडून त्यांनी सीज फायर व्हायोलेशन केले आणि दुसरीकडून भारत आमच्यावरती हल्ला करतोय असा दावा सुद्धा केलाय आणि तिसरीकडे संरक्षण मंत्र्यांचं असं काहीसं विधान समोर आलंय. त्यामुळे उद्याच्या बैठकीत म्हणजे 12 तारखेच्या बैठकीत नेमकं काय होतंय हेच महत्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.